नमस्कार मंडळी, माझं नाव Siddhi Kiran Jadhav. तर आज आपण आलेलो आहोत लिंब गोव्याला.
तर अशा रीतीने आम्ही आमच्या प्रवासाची सुरुवात केली. आता आम्ही सध्या गोव्यामध्ये आहोत, जे की लिंबच्या बाजूला आहे आणि तिथे एक छानसं महादेवाचं मंदिरसुद्धा होतं. ते मंदिर आपल्याला एखाद्या ऐतिहासिक वारशाची जाणीव करून देतं आणि त्या मंदिराच्या बाजूलाच एक वडा चांगला वाहत आहे. आणि इथेच एकदम बाजूला श्रीरामांचं सुद्धा मंदिर होतं आणि त्या वड्यावरती बायका वगैरे कपडे धुताना सुद्धा दिसत होते आपल्याला. आणि हे ते महादेवाचं मंदिर खूप छान पद्धतीने ह्याचं बांधकाम वगैरे केलेलं आहे. खूप जुनं सुद्धा आहे असं बोलतात. आणि जेव्हा वड्याचं पाणी जास्त होतं तेव्हा इथे पूरसुद्धा येऊन गेलेला आहे. मंदिराच्या भिंतींवरती मार्क्स केलेले आहेत की कुठल्या क्षणी कुठपर्यंत पाणी वगैरे गेलतं. इथे आम्ही पाण्यामध्ये नंदींचं मुखसुद्धा पाहिलं.
ए, जाम मजा येता ना यार. बरं झालं यांनी इथं गाडी
ए ए ए हस.
आपटला आहे तो. पडला.
आपटला. ए इकडे बघा, इकडे बघा.
ह्या मंदिरात कोरीव काम सुद्धा दगडावरती केलेलं होतं. आणि मंदिराच्या बाहेरच्या बाजूस आपल्याला पुन्हा एकदा नंदींचं मुख दिसतं. तर फायनली आता आपण लिंबमध्ये बारामोट्याची विहीर पाहायला आलेलो आहोत. तर मग ही ती विहीर, ह्याचं बांधकाम तुम्ही बघू शकता किती छान आणि बनवलेलं आहे. आणि विहिरीच्या आजूबाजूचा परिसरसुद्धा खूप छान होता. हे विहिरीचा दरवाजा आहे, इथून आपण एंट्री करू शकतो. आणि हा तो सीन आहे जिथे छावा पिक्चरमधला एक सीन शूट झालेला. आणि विहिरीच्याच बाहेर हे जाते वगैरे आपल्याला ठेवलेले दिसतात. ह्याचं बांधकाम एखाद्या महलपेक्षा कमी नाही. खूप ठिकाणी अशा वेगवेगळ्या छोट्या छोट्या पायऱ्या आहेत ज्या की वेगवेगळ्या दिशेला जातात. आणि आता आपण खाली उतरलो. इथे लोक पोहत सुद्धा होते. इथे एक गुफासारखं होतं आणि आता आपण वरती चाललेलो आहोत. आणि इथे जे पिलर्स आहेत त्यावरती खूप छान कोरीव काम केलेलं होतं. गणपती बाप्पा, हाती वगैरे असे खूप खूप म्हणजे खूप चित्र वेगवेगळे ते त्यांनी कोरलेले होते. हा विहिरीचा बाहेरचा बाजू.
तर फायनली मग आम्ही आत्ता घरी आलो आहे आणि आम्ही अख्खा दिवस बाहेर होतो. म्हणजे आम्ही सगळे आमच्या जाधववाड्यातली जेवढी लहान मुलं वगैरे आम्ही सगळेजण बाहेर होतो. आम्ही सकाळी साधारण 6-7 वाजता, 7:30 वाजता समथिंग निघालो होतो आणि आत्ता एक 5, 5:15 वाजता ते आणि आत्ताशी घरी पोचली आहे मी. आम्ही सुरुवातीला गोव्यामध्ये जे शंकराचं मंदिर आहे ना ते पाहिलं, जे तुम्ही स्टार्टिंगला व्हिडिओमध्ये पाहिलं ना ते वालं. आणि त्यानंतर ना मग आम्ही लिंबमधली ती बारामोट्याची विहीर पाहिली. ती विहीर एवढी जी सुंदर आहे, म्हणजे मी फोटोमध्ये पाहिली होती की कशी काय असेल, थोडीफार आयडिया होती मला, पण जेव्हा मी प्रत्यक्षात बघितली ना, म्हणजे ते आतमध्ये गुफा, ते असं डायरेक्ट ती खाली जाते, परत तोच म्हणजे तीच गुफा वरच्या साईडला सुद्धा जाते. आणि ते म्हणजे महल टाईप जे त्यांनी बनवलं आहे ना दगडामध्ये, एवढं छान बनवलं आहे ना. आणि तिथं म्हणजे तिथले जे लोकं वगैरे होते ते पोहतसुद्धा होते. पण ती विहीरच खूप छान आहे, खूप मोठी, ह्यूज आहे खूप, आणि खूप छान विहीर आहे. आणि खूप जणं त्या विहीरला भेट द्यायला पण येतात, ते खूप जणं बघायलासुद्धा येतात, ते फोटोशूट वगैरे सुद्धा चालू होते. आणि त्यानंतर मग आम्ही जेवायला गेलो आणि आम्ही सगळ्याच जेवाय, मला वाटतं एक काय 11, 11:30 वाजले असतील आम्ही तेव्हा जेवत होतो. आणि ते झाल्यानंतर ना मग आम्ही अजनूजला यात्रेला गेलो. शिट, वेट, फोन पडला माझा, वेट. हां, तर मग ते झाल्यानंतर ना आम्ही अजनूजला यात्रेला गेलो, तिथे मस्त मटण वगैरे खाल्लं. आणि तिथे पण पाऊस थोडा थोडा पडत होता, पण ठीक आहे, म्हणजे एवढं काय नव्हतं. आणि येताना आम्ही घाटातनं आलो. तो घाट एवढा म्हणजे मी असा बघितला होता नॉर्मली तो घाट, पण मी एवढं म्हणजे लक्ष वगैरे नव्हतं. पण मी आज जेव्हा तो पूर्ण बोलतो ना एक्सपिरियन्स केला ना, इतका सुंदर जे मला वाटला ना तो घाट, खूप छान. म्हणजे मला असं वाटलं होतं की हा बाबा पावसाळ्यातच सगळं काय छान दिसत असेल, पण नाही, उन्हाळ्यातसुद्धा एवढा छान दिसत होता ना, खूप छान दिसत होता. आता तिथे ना ब्रिजचं काम वगैरे चालू आहे, तर तिथला जो अख्खा व्ह्यू होता ना इतका छान होता ना, म्हणजे नक्की तुम्ही एकदा तरी व्हिजिट करा, मला असं वाटतं. खूप छान आहे, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप छान आहे. ते मला फोनवर नीट कॅप्चर नाही झालं, कारण की काही गोष्टी ब्लर होत होत्या, म्हणून मग ते मला करता नाही आलं, पण खरंच खूप छान आहे. आणि तुम्हाला जर व्हिडिओ हा आवडला असेल तर
लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
ह्याहून सुंदर काय असू शकतं का?